ज्यांच्याकडून आपण कळत नकळत बरेच काही शिकत असतो, मग ते लहान असो किंवा मोठे असो, अशा सर्व गुरूंना मानवंदना देण्यासाठी आज आपण भेटणार आहोत श्री धनंजय सागडे गुरुजी यांना. हे एक आदर्श शिक्षक असून हसत खेळत गाण्याच्या स्वरूपात कवितेंना उत्कृष्ट चाली लावून सर्व वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञान सर्व विद्यार्थ्यांपर्यंत कसे पोहोचेल अशा पद्धतीने, त्याचप्रमाणे मुलांचा अभ्यासासोबतच सर्वांगीण विकास कसा साधता येईल यासाठी लक्षपूर्वक अगदी मनापासून प्रयत्न करणारे हे श्री धनंजय सागडे गुरुजी यांच्या खणखणीत आवाजातील स्वरबद्ध आणि तालबद्ध अशी एक प्रार्थना.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. फलद्रूप हा वृक्ष व्हावा तसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन. मनी मानसी हाच आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. तुझी त्याग सेवा फळाये अशी, तुझी कीर्ती राहील दाही दिशी. अगा पुण्यवंता भल्या मानसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.